नमस्कार, मी Swanand Joshi Food Life with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोथिंबीरची वडी. अगदी साधी सोपी झटपट होणारी दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. kothimbirची वडी करण्यासाठी आपण पहिले घेणार आहोत कोथिंबीर. मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे बारीक, ती आपण घेऊया. आता मी ह्यात घालणार आहे हिरवी मिरची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. साधारण एक चमचाभर मी हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहे, त्यात बारीक चिरून घेतले. त्यानंतर आपण घालूया चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा घालूया आपण इथे हिंग, एक मोठा चमचा भरून आपण घालणार आहोत लाल तिखट. तुम्हाला जर तिखट कमी हवं असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता. आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. कोथिंबीरीला हे सगळे इंग्रेडिएंट्स छान लावून घ्यायचे. आता आपण याच्यात घालूया पांढरे तीळ. साधारण एक चमचाभर पांढरे तीळ घेतलेत मी. दिसायला खूप छान दिसते वडी पांढरे तीळ घातले की. आता आपण याच्यात घालूया एक अर्धी वाटी साधारण तांदूळाचं पीठ आणि एक वाटी भरून आपण याच्यात घालणार आहोत डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आपल्या हे सगळे इंग्रेडिएंट्स इथे मिक्स करून झालेत. आता अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे. जस्ट त्याचा गोळा करून घ्यायचा आहे, खूप पाणी घालायचं नाहीये. इथे मी या मिश्रणाचा गोळा करून घेतलाय. आता आपण काय करूया, थोडंसं तेल लावूया हाताला आणि हा गोळा चांगला मळून घेऊया. जास्त पण मळायचं नाही, जस्ट तेलाचा हात लावून घ्यायचा याला. आणि हे दोन भाग करायचे. आपण हे जे मिश्रणाचे गोळे करून घेतलेत त्याचे आपण आता उंडे करूया गोल. हे बघा, या पद्धतीने आपण दुसऱ्या गोळ्याचाही उंडा करून घेऊया. इथे आपले उंडे करून तयार आहेत. दुसरीकडे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं स्टीमरमध्ये, त्यालाही छान उकळी आलेली आहे. आपण झाकण काढून घेऊया ह्याचं. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा, या उंड्यांना लावायचा आणि हे उंडे आपण शिजण्यासाठी स्टीमरमध्ये ठेवूया.
स्टीमरचं झाकण लावून घ्यायचंय आणि ह्याला आपण पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. आपली पंधरा मिनिटं इथे झालेली आहेत. मी झाकण उघडून घेतो. आपले उंडे पण इथे शिजलेले आहेत. आपण ते ताटलीत काढून घेऊया. याचा रंग थोडा चेंज झालाय आणि ह्याला चकाकी आली आहे. आता आपण हे पाच मिनिटं गार करून घेऊया, मग आपण ह्याच्या वड्या कापणार आहोत. इथे आपल्या वड्या गार झालेल्या आहेत, आपण आता त्या कट करणार आहोत. त्याचबरोबर मी दुसरीकडे इथे त्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय, तर आपण ह्या कट करून घेऊया. आपल्या वड्या पण इथे कापून तयार आहेत. तेलही आपलं तापलेलं आहे. आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या तळून घ्यायचं. एक दोन मिनिटं झाली आहेत, आता आपण ह्या पलटून घेऊया. साधारण तांबूस रंग येईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. आपल्या वड्या इथे झालेल्या आहेत, मी त्या काढून घेतो. तुम्ही बघू शकता ह्याला छान रंग आलेला आहे. अशाच प्रकारे आपण आता पुढच्या सगळ्या वड्या तळून घेऊ. या पण वड्या आपल्या इथे तयार आहेत, मी त्या काढून घेतो. आपल्या कोथिंबीरीच्या वड्या इथे तयार आहेत, खमंग खुसखुशीत होतात. नक्की करून बघा. Video कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.